जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंदगडे हे गीत असेल किंवा किती सांगू मी सांगू कोणाला आज आनंदी आनंद झाला, अशा प्रकारचं गाणं असेल किंवा आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंद तरंग आनंदची अंग, अशा प्रकारचा अभंग असो. आता याच्यातून पहा की हे सगळं काय सांगतंय, आनंद आयुष्यात असणं अतिशय महत्त्वाचं आहे. जीवनात आनंदी राहण्यासाठी मनोरंजन, करमणूक, विरंगुळा नसेल तर जगणं वाळवंट होऊन जाईल, वृक्ष होईल, बेचव आणि सपक स्वयंपाक कसा लागत असतो तशा प्रकारचं होईल. म्हणून तुमचं दैनंदिन काम हे तर अत्यंत महत्त्वाचं आहे.